नमस्कार.
नमस्कार.
आमची पंढरपूरला येऊन सारखी खिचडी खिचडी खाता, मग आमच्या घरची पुरणपोळी पण तुम्हाला दाखवते या इकडं.
पंढरपूरची पुरणपोळी पण फेमस आहे.
हा.
अरे बापरे, मग ताई पाहूया आपण पंढरपूरची पुरणपोळी.
हा, बनवून दाखवते तुम्हाला पुरणपोळी.
काय आपलं नाव?
माझं नाव राणी नागनाथ मोरे, राहणार मुंडेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां. अच्छा, ती पुरणपोळी कशी, म्हणजे पुरण कसं बनवलं आपण?
आम्ही चणा डाळ घेतली, ती पाण्यात टाकून शिजवून त्या डाळीला गुळ गुळ येलदोड गुळ विलायची टाकून बनवली आणि त्याला चांगला चरका दिला आणि हे वाटण करून घेतलं पुरण.
हां. अच्छा.
हे पुरण वाटण करून घेतलं.
अच्छा, पुरण वाटण करून घेतलं.
हा, आणि ही गव्हाचे पीठ कणिक मळली आणि त्यातून हे असं पुरण घालून अशी उंडा तयार करून घेतोय.
हां. अच्छा, मग ताई पंढरपूरला हे आषाढीला पण बनवतात?
हो, आषाढीला पण बनवतो आम्ही.
मग तुम्ही जात असताल आषाढी वारीला, कार्तिक वारीला जवळ जवळ आहे.
हो, जातो की आम्ही आषाढी वारी, कार्तिक वारीला. हे असं पीठ लावायचं
हां.
आणि ही अशी मस्तपैकी अशी बनवून घ्यायची.
अरे जबरदस्त.
चिटकू नये म्हणून हे असं हे करून घ्यायचं.
मग आता ही पंढरपूरची फेमस आहे, मग पुणेकर मुंबईकरांना खायची असेल तर कसे खाता येईल?
ऑर्डर केली तर.
ऑर्डर किती मिळून जाईल?
हो.
अच्छा, तुमचा हात बसला एकदम जबरदस्त.
भजी पापड ह्याच्यासोबत खायचं.
पंढरपूर भागामध्ये पुरणपोळी जास्त कटाच्या आमटी बरोबर खातात की गुळवणी बरोबर खातात?
हो हो. ह्याला तूप लावून आता भाजून घ्यायची ही पोळी.
हां. ताई, पुरणपोळीचं ताट सांगितलं.
तिथं ठेवली. मक्याची भाकरी, बाजरीची भाकरी बनवून देतो आम्ही.
मक्याची भाकरी, बाजरीची भाकरी पण.
हो.
तुमचं बचत गट आहे का?
हो, आमचा बचत गट आहे.
पुरणपोळी आहे, बाजार आमटी आहे, मक्याची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आहे, ठेचा आहे, झुणका आहे.
तापू द्या तवा जरा दोन.
हां.
अजून ते तवा तापला नाही जास्त असा.
हां.
तापला की हे तूप टाकलं,
आणि आपली ही पोळी, वा वा वा, मस्त आवाज, एकदम मस्त गोल गोल चंद्रासारखी पोळी झालेली आहे.
टाकली भाजायला.
आता ही मुंबईकरांना पुणेकरांना खायला मिळणार सगळ्यांना?
हो.
ऑर्डर दिली की भेटून जाणार?
हो हो.
अरे सुपर.
हे आता अगोदर हाताने अशी उलटून घ्यायची.
हातानेच करताय, भाजत नाही तुम्हाला?
हा. नाही, दररोज सवय आहे.
सवय झाली तुम्हाला.
हा, तूप टाकली म्हणजे एकदम मस्त लागती.
अरे जबरदस्त.
हा, फुटती पोळी ह्याने हे केले की म्हणून अगोदर हातानंच हे करायचं.
हा, पण हा तवा तर गरम आहे, तुम्हाला भाजत कसं नाही?
नाही, सवय असल्यावर रोजची काय नाही. नंतर हे असे हे करायचं.
अरे सुपर पुरणपोळी झाली आपली.
हा,
अरे सुपर फुगलेली आहे पुरणपोळी, एकच नंबर. तवा तापलेला आहे आपला.
हा, तापलेला आहे.
पण पंढरपूरला आषाढी कार्तिकीला पण बनवतात पुरणपोळी.
हो. आता हे आपण तूप टाकलं.
तुम्हाला दर्शन मिळतं का आषाढी कार्तिकीला गेल्यावर एवढ्या गर्दीमध्ये?
हो. आम्हाला एवढ्या गर्दीमध्ये भेटत नाही, कारण की आमच्या जवळचा देव असल्यामुळे आम्ही कधी जवळच्या देवाला गर्दीत जात नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. जात नाही.
असं आधीमध्ये जाऊन दर्शन खूप छान मिळतं आम्हाला. मग असं जात नाही आम्ही गर्दीमध्ये. आपणच जवळचा देव असून आपण जर गर्दीत गेलं तर मग बाहेरचे लोक आलेले त्यांना दर्शन कसं भेटणार?
बरोबर बरोबर बरोबर.
आपण कशी गर्दी करायची त्यांच्यासोबत?
आपण निवांत जायचं.
हा, आपण निवांत जायचं, देव आपल्या जवळच राहणार आहे.
हा, आपल्या जवळच आहे, बरोबर आहे.
हा.
अरे किती जबरदस्त फुगलेली आहे, एक नंबर. सुपर झाले एकदम सुपर. कला आहे तुमच्याकडे?
हा.
कुणी शिकवली तुम्हाला पुरणपोळी?
आमच्या आईने शिकवली.
आईने शिकवली. अरे जबरदस्त.
आईने शिकवली, सासूबाईंनी शिकवली नंतर.
अच्छा,
आणि जशा आमच्या सासूबाई करतात तशाच मी करते. आमच्या आई पण अशाच पोळ्या बनवते.
दोन व्यक्तींच्या हाताखाली तुम्ही ट्रेन झालाय, म्हणजे तुमची पुरणपोळी चुकूच शकत नाही.
हो, नाही चुकू शकत.
अरे वा. आता भाजली आपली, ही गेली आपली बाजार आमटी,
ही भाजली बाजार आमटी. ही पुरणपोळी उसळ आहे आपल्याकडं.
पुरणपोळी, मटकीची उसळ.
हा, मटकीची उसळ.
कोणता भात आहे तो?
छान तारा तांदळाचा.
अच्छा,
ह्याच्यासोबत भजी पापड पण खातात, पण आम्ही ऑलरेडी तयार केलेले नाही, रेडी नाहीत, घाई गडबडीमध्ये रेडी नाहीत.
हा, आता रेडी नाही आहेत घाई गडबडीमध्ये, बाकी बाकीच्या वेळेस तुम्हाला मिळतील.
हां, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपल्याकडं कुरडी भात पापड पण मिळतील.
ओके.
आणि हे पूर्ण ताट तयार झालं.
अरे वा वा, पंढरपूरचं पुरणपोळी मंडळी रेडी आहे. मंडळी पाहुणे तोंडाला पाणी सुटतंय. हे बाजार आमटी, पुरणपोळी, मस्त अशा मटकीची उसळ, सुपर. ताईंनी एक नंबर बनवलेली आहे मंडळी.
कटाची आमटी, कटाची आमटी म्हणते.
कटाची आमटी आहे ती. अरे वा वा, बाजार आमटी नाही का, कटाची आमटी आहे.
हां हां.
मंडळी ट्राय करूया. इकडे मस्त अशी पुरणपोळी आणि पुरणपोळी खायची इकडे कटाच्या आमटी बरोबर. सुपर. पंढरपुरी पदार्थ मुंबईमध्ये खायला मिळतात. आणि इकडे उसळ, मटकीची उसळ. मस्त. गावरान चवीचा ठसकेबाज नमुना तुम्हाला इथे पाहायला मिळेल. मस्त.